अशा छान रेसिपी बघण्यासाठी Saroj's Feast या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण बनवणार आहोत काबुली चना पुलाव. खूप छान रेसिपी आहे, मोठ्यांपासून तर लहानांपर्यंत आवडेल अशी छान रेसिपी आहे, मस्त बनलेली आहे. तुम्ही सुद्धा करून बघा, तुम्हाला पण आवडेल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आपल्याला काय काय साहित्य घ्यायचं आहे पुलाव बनवण्यासाठी ते आता बघूया. इथं मी गॅस चालू करून घेतलेला आहे, याच्यावरती कुकर ठेवून घेतलेला आहे. याच्यामध्ये मी आता 2 वाट्या पाणी टाकून घेणार आहे. पाणी टाकल्यानंतर याच्यामध्ये मी खडे मसाले टाकून घेणार आहे. इथं मी तेजपत्ता टाकून घेतलेले 2, दालचिनीचा तुकडा टाकून घेतलेला आहे 1, मोठी इलायची टाकून घेतलेली 1, छोटी इलायची टाकून घेतलेली 1, जावेत्री टाकून घेतलेली आहे गरजेनुसार, आणि आता स्टार फूल टाकून घेतलेलं आहे आणि 2 लवंग टाकून घेतलेलं आहे. आता या पाण्याला थोडी उकळी फुटू द्यायची आणि त्याच्यामध्ये आपल्याला चणे टाकून घ्यायचे. गरजेनुसार मीठ टाकलेलं आहे 1 स्पूनभर आणि 1 वाटी चणे टाकून घेतलेले. आता या चण्यांना आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. याला मी इथं 2 शिट्ट्या काढून घेणार आहे. अशा प्रकारे मिक्स करून घेतलेलं आहे. आता याला आपल्याला कुकरचं झाकण वरून लावून घ्यायचं आहे आणि 2 शिट्ट्या घेऊन घ्यायच्या आहे. इथं आता 2 शिट्ट्या मी घेऊन घेतलेल्या आहेत. आता त्याच्यातली हवा काढून घेते आणि आता कुकरचं झाकण काढूया. चणे शिजलेत की ते बघूया. एक चणा बघते मी झालंय का, छान शिजलेले आहे चणे मस्तपैकी बघा. आता आपल्याला याच्यातलं पाणी वेगळं करून घ्यायचे आणि चणे वेगळे करून घ्यायचे. याच्यासाठी मी एक बाउल ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये आता मी पाणी काढून घेणार आहे. पाणी वेगळं करून घेतलेलं आहे चण्यांमधलं. याच पाणीने आपल्याला पुलाव शिजवायचा आहे. बघा चणे वेगळे करून घेतलेले. चणे शिजवण्यासाठी आपण 2 वाट्या पाणी टाकलेलं होतं, अंदाजे हे 1.5 वाटी पाणी येईल. हे आता बाजूला ठेवून द्यायचं आहे. गॅस चालू करून घेतलेला आहे, कढाई ठेवून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आता 1 वाटी तेल टाकून घ्यायचं आहे. तेल टाकून घेतलेलं आहे इथं. त्याच्यामध्ये परत आता आपल्याला खडे मसाले टाकून घ्यायचे आहेत. एक मोठी इलायची टाकून घेतली, दालचिनीचा एक तुकडा टाकून घेतलेला आहे, एक चक्रफूल टाकून घेतलेलं आहे, आता याच्यामध्ये छोटी इलायची टाकून घेतलेली आहे, गरजेनुसार जावित्री टाकून घेतलेली आहे, तेजपत्ता टाकून घेतलेला आहे आणि याच्यामध्ये आपल्याला आता मी काळे मिरे घातले अख्खे, अर्धा स्पून टाकून घेतले आहेत, 1 स्पून जिरे टाकून घेतलेले आहे, अर्धा स्पून बडीशेप टाकून घेतलेली आहे, तडकू द्यायचं आहे. गरजेनुसार लसण घेतलेलं आहे अख्खा, तोही टाकून घेतलेला आहे. आता याला सर्व वस्तूंना आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने इथं मी परतवत आहे मस्तपैकी. आता एक कांदा अख्खा चिरलेला मी टाकून घेतलेला आहे, बारीक बारीक असे स्लाइड करून घेतलेल्या होत्या. इथं मी 2 टमाटे चिरून घेतलेले आहेत, तेही टाकून घेतलेले आहेत आणि अशा पद्धतीने आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स करून झालेलं आहे. याच्यामध्ये मी 4 हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहे. पुलावला तिखटपणा येण्यासाठी आपण हिरव्या मिरचींचा वापर करणार आहोत. आपल्याला याच्यामध्ये चटणी टाकायची नाहीये. अशी उभी चीर मारून घेतली मिरचीला आणि अशा मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत 4. कोथिंबीर टाकून घेतलेली आहे गरजेनुसार. आता याच्यामध्ये अद्रक आणि लसणची पेस्ट टाकून घेतलेली आहे 1 स्पून. मीठ टाकून घेतलेले आहे परत 1 स्पून. हिंग टाकून घेतलेला अर्धा स्पून. आणि आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी हे सर्व वस्तू इथं भाजून घेतलेलं आहे मस्तपैकी. आता गरजेनुसार इथं मी बटर टाकलेलं आहे. अशा पद्धतीने परत मिक्स करायचं आहे आपल्याला. हे मिक्स झाल्यानंतर आता आपल्याला चणे टाकून घ्यायचे. इथं चणे टाकून घेतलेले आहेत. आता परत यांना आलटीपलटी करून घ्यायचे चण्यांना अशा पद्धतीने असं परतून घ्यायचे मस्तपैकी. याच्यामध्ये आता आपल्याला दही घालायचं आहे. मी याच्यामध्ये अर्धी वाटी दही घातलेलं आहे. परत मिक्स करायचं आहे आपल्याला अशा पद्धतीने. इथं मिक्स करून झालेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये जे चण्यांचं पाणी होतं ते आता टाकून घ्यायचं आहे. इथं 1.5 वाटी हे पाणी आलेलं आहे, हे टाकून घ्यायचं आहे. इथं मी तांदूळ भिजत घातलेले होते 1 वाटी अर्धा तास, त्याच्यातलंही पाणी काढून घ्यायचं आहे. मी तेच पाणी आता कढाईमध्ये टाकणार आहे. 1 वाटी पाणी आहे तेही टाकून घ्यायचं आहे. आता पाण्याला छानपैकी उकळी फुटू द्यायची आहे आणि त्याच्यामध्ये हा भिजवलेला तांदूळ आपल्याला टाकून घ्यायचा आहे.
अशा पद्धतीने आता हा तांदूळही टाकून घेतलेला आहे आपण मस्तपैकी. आता छानपैकी हा पुलावला आपल्याला मंद आचेवरती शिजू द्यायचा आहे. मिक्स करून घेतलेलं आहे सर्व व्यवस्थित. आणि आता आपल्याला वरून कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर टाकल्यानंतर याच्यावर ताट ठेवून आपल्याला पुलाव शिजवून घ्यायचा आहे मस्तपैकी. गॅस मंद करून घ्यायचा आहे. मंद आचेवरच पुलाव शिजवायचा आहे. बघूया शिजला का. हा शिजलेला आहे पुलाव, थोडी कसर बाकी आहे. परत आता आपण ताट ठेवून देणार आहोत आणि परत याला शिजवून घेणार आहोत. अशा पद्धतीने इथं पुलाव छानपैकी शिजून गेलेला आहे मस्तपैकी. खूप छान वास दरवळतोय मस्तपैकी. छान पुलाव आलेला आहे बघा. अशा पद्धतीने पुलाव बनवलेला आहे इथं मी मस्त. खूप छान रेसिपी आहे. खूप मस्तपैकी पुलावचा वास येते मस्तपैकी. खूप छान रेसिपी आहे, तुम्ही सुद्धा करून बघा. बनवलेला आहे, खूप छान पुलाव आलेला आहे मस्तपैकी. बघा किती छान आलेला आहे पुलाव. आता आपल्याला एक डिशमध्ये पुलाव काढून घ्यायचा आहे मस्तपैकी. इथं मी पुलाव सोबत चटणी बनवलेली आहे दह्याची, ती काही मी तुम्हाला दाखवत नाही कारण व्हिडिओ खूप मोठा झालेला होता म्हणून ती रेसिपी काही मी दाखवलेली नाहीये. ती रेसिपी मी पूर्ण टाकेल नंतर. अशा पद्धतीने मी प्लेटमध्ये पुलाव काढून घेतलेला आहे. इथं मस्त खूप छान पुलाव आलेला आहे मस्त. रेसिपी पूर्ण बघितल्याशिवाय तुम्हाला रेसिपी समजणार नाही, त्याच्यासाठी तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, तेव्हाच तुम्हाला ही रेसिपी समजणार आहे. खूप छान रेसिपी आहे, मुलांसाठी मोठ्यांना पण आवडेल. खूप छान रेसिपी आहे मस्त. चला तर मग भेटूया अशाच पुढच्या रेसिपीमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर, कमेंट, लाईक नक्की करा.